नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश सावंत, एक सामाजिक कार्यकर्ता. आज एका महत्त्वाच्या विषयावरती तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी, ते म्हणजे परदेशामधील काही नोकऱ्यांची संधी आणि त्यासंबंधी काही माझे प्रयत्न. तर या संबंधात मी तुमच्यासमोर येताना प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी एक डायरेक्टर आहे PSI सर्व्हिसेसचा. ते माझं स्वतःचं एक फर्म आहे आणि या फर्मच्या निमित्तानं मी एक सामाजिक कार्यही करतो, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि हे करत असताना माझ्या फर्ममध्ये एक थोडीशी काही ओपनिंग्ज आलेल्या दिसल्या आणि त्या ओपनिंग्ज बाहेरच्या देशामध्ये आहेत. म्हणजे जॉबसाठी बाहेरच्या देशामध्ये काही ओपनिंग्ज मला दिसल्या आणि त्या मी तुमच्याशी शेअर करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. आता यासंबंधी सांगायचं म्हणजे हे फार्मास्युटिकल कंपनीमध्ये मधील एक्सपिरियन्स्ड लोकांसाठी ह्या ओपनिंग्ज आहेत. मी त्या ओपनिंग्ज डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. महत्त्व एक फर्स्ट पोझिशन आहे production manager, QC manager, engineering manager, formulation and development manager, analytical method development manager, अशा प्रकारच्या ह्या चार, तीन चार अशा पोस्ट आहेत. ह्या पोस्टसाठी मिनिमम 10 वर्षाच्या वरचा अनुभव या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये असायला हवा. इंडियामध्ये असला तरी हरकत नाही किंवा बाहेरच्या देशामधील एक दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असला त्याच्यामध्ये ॲड असेल, म्हणजे टोटल 10 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा आहे. आणि हे सर्व कॅन्डिडेट्स बाहेरच्या देशामध्ये, म्हणजे साऊथ आफ्रिकेमध्ये या कॅन्डिडेट्सची फार्मास्युटिकल कंपनीमध्ये रिक्वायरमेंट आहे. तर ह्या माझ्या फर्ममध्ये याची ओपनिंग आल्यामुळं मी तुम्हाला हे शेअर करतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामध्ये शंका असेल की हे जे ओपनिंग्ज आहेत पेड आहेत की अनपेड आहेत किंवा याच्यामध्ये किती पैसे भरायला लागणार, काय भरायला लागणार. तर हे माझं PSI services हा जो बिझनेस आहे, त्याच्यासाठी ॲक्च्युली याच्यामध्ये काही फीज आहे. या जॉब्समध्ये आम्ही विद्यार्थ्याकडून किंवा त्या कॅन्डिडेटकडून वर्षामधील एका महिन्याचे, म्हणजे प्रथमतः फक्त एक वर्षातील एका महिन्याचे हाफ सॅलरी घेतो. हे ॲज अ सर्व्हिसेस फी आणि ती प्रथमतःच घेतली जाते आणि जॉईनिंग झाल्यानंतर ती पेड करायची असते. आणि याच्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला काही तुम्हाला फीज पेड करायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे मी एक सामाजिक कार्यही करतो आणि त्याच्यासाठी हे मी तुमच्यासमोर आलो आहे आणि तुम्हाला हे ओपनिंग शेअर करतो आहे. तर ह्या माझ्या व्हिडिओमधून मला महत्त्वाचं म्हणजे माझ्या एरियातील एकदम जे गरीब विद्यार्थी असतील किंवा कुठे ह्या इंडस्ट्री फील्डमध्ये काम करत असतील आणि ते कुठेतरी अटकले असतील, त्यांना कुठेतरी ह्या अशा ऑपॉर्च्युनिटीची संधी बघत असतील, तर हे ओपनिंग्ज मी माझ्या एरियातील, मी एक सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील रहिवासी असून माझ्या ह्या खानापूर आणि आटपाडी भागातील जर काही कॅन्डिडेट्स असतील तर त्यांच्यासाठी हे पूर्णपणे फ्री असेल आणि मी त्यांच्यासाठी <clears throat> त्यांची जी काही फी असेल ती मी पेड करणार आहे PSI सर्व्हिसेसच्या माध्यम. छोट्या पोझिशन देतो आहे की हे मी जे सांगतो आहे हे काही फसवाफसवीचा प्रकार नाही आहे आणि मी एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी हे काम करण्यास पुढं आलेलो आहे. आणि फ्रेश मुलांसाठी माझ्याकडे इमिजिएट ओपनिंग नाहीत, पण मी फ्रेश मुलांसाठी प्रयत्न करतो आहे. तर या सर्व फ्रेश मुलांनाही बेसिकली मी हे फार्मास्युटिकल फील्डमधल्याच मुलांसाठी का बघतो आहे की मी माझा बॅकग्राऊंड फार्मास्युटिकल फील्डमध्ये गेलेला आहे. मी 30 वर्ष इंडस्ट्रीमध्ये जॉब केलेला आहे. बाहेरच्या इंडस्ट्रीमध्ये, युरोपियन कंट्रीजमध्ये पण मी जॉब केलेला आहे. बाहेरच्या दुसऱ्या कंट्रीमध्ये पण जॉब केला. मग माझा थोडासा अनुभव हा कुठल्या तरी माझ्या खेडेगावातल्या लोकांना कामी यावा यासाठी मी हे प्रयत्न करतो आहे. आणि ह्या फ्रेश मुलांसाठी रिअली मी प्रयत्न करायचा माझा प्रयत्न आहे. पण ॲक्च्युली काय आहे, त्याची तेवढ्या ओपनिंग्स बाहेरच्या देशामध्ये फ्रेश मुलांसाठी नसतात. तर इंडियामध्ये कुठे काय ओपनिंग्ज असतील तर मी परत परत असं या माझ्या माध्यमातून किंवा ह्या PSI सर्व्हिसेसच्या माध्यमातून मी तुमच्यापुढे सांगत जाईन. आणि याच्यातून होईल काय की मी 10 विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न केला किंवा 100 विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न केला तर माझे 10 तरी विद्यार्थी कुठेतरी जातील आणि मला त्याच्यातून एक आनंद मिळेल की मी आज बाहेरच्या दुनियेत फिरून आलो तर माझ्या खेडेगावातल्या मुलांसाठी मी काहीतरी करू शकलो आणि हे पूर्ण सामाजिक कार्याला <clears throat> धरून आहे. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्ण जे ओपनिंग सध्याचे, हे फार्मास्युटिकल कंपनीमध्ये आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये फार्मा कंपनी नवीन ओपनिंग होते आणि त्या कंपनीसाठी एक्सपिरियन्स माणसाची सध्या गरज आहे. तर हे जे इच्छुक असतील, मी आज सांगितल्याप्रमाणे माझ्या मूळ गावी म्हणजे आटपाडी किंवा खानापूर भागातील काही विद्यार्थी असतील, कुठे इंडस्ट्रीमध्ये काम करत असतील आणि त्यांना बाहेरच्या परदेशाची जाण्याची इच्छा असेल, त्यांना प्रयत्न करायचे असतील तर त्यांना पूर्ण मार्गदर्शन मी करणार आहे आणि त्यांना त्यांच्या आईवडिलांच्यापर्यंत पण मी बोलू शकतो, त्यांना मी कॉन्फिडन्स देऊ शकतो. हे काही चुकीचं नाही आहे किंवा त्यांनी जाऊ शकतात. काही जॉबलेस असतील आणि किंवा जास्त एक्सपिरियन्स पण असतील, 10 वर्षाचे जास्त एक्सपिरियन्स असेल तर त्यांचं कन्सिडरेशन कसं होणार आहे की ते त्या सॅलरीच्या रेंजमध्ये त्यांना जर तो जॉब ॲक्सेप्ट होत असेल तर ते इंडस्ट्री ॲक्सेप्ट करायला तयार आहे. मी पर्सनली ह्या ओपनिंगसाठी प्रयत्न करणार आहे. माझ्या खेडेगावातला एखादा एक जरी विद्यार्थी त्या देशात गेला आणि बाहेरच्या देशातमध्ये जॉब करू शकला तर मी ह्या मुलांना कॉन्फिडन्स देऊ शकतो. इथे पाच सहा लोक आपल्या इंडियामधले असतील आणि त्याच्यामुळं फार मोठं काही कन्फ्युजन नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुलांना बाहेर जायचं खूप इंटरेस्ट असतो, पण त्यांना कॉन्फिडन्स नसतो की तिथे गेल्यानंतर फसवणार, काही फसवाफसवीचे प्रकार होतात. तर हे मी एक सामाजिक कार्य म्हणून करतो आहे आणि सामाजिक, तर काही लोकांना ह्याच्यामध्ये आपले CVs पाठवायचे असतील तर मी एक CV पाठवण्यासाठी माझा मेल ID पाठवतो. माझ्या बिझनेसचा जो मेल ID आहे, बिझनेस मेल ID, तो PSI, तो तुम्ही प्रॉपरली लिहून घ्या. psiservices2024@gmail.com. परत एकदा मी सांगतो, psiservices2024@gmail.com या मेल IDवरती तुमचे CVs पाठवायचे आहेत. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन. प्रथमतः मी हे याच्यामध्ये खानापूर आणि आटपाडी भागातील कोणी असतील जर कॅन्डिडेट्स, त्यांच्यासाठी प्रयत्न करेन. आणि ही ओपनिंग्ज आहे, फार जास्त काळासाठी नसणार आहे. तर कुणी इंटरेस्टेड असेल तर त्यांनी लवकरात लवकर माझ्याशी या मेल IDवरती त्यांचे CVs पाठवावे आणि मी स्वतः त्यांना त्याच्यामध्ये त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करावा. मी स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट करून त्या या कंपनीचे इंटरव्ह्यूज अरेंज करेन आणि त्या इंटरव्ह्यूजमध्ये सिलेक्ट झाल्यानंतरच त्यांना हा जॉब मिळणार आहे. मी असं सांगत नाही की माझ्या भागातला आहे, खेडेगावातला आहे म्हणून लगेच उद्या तुम्हाला तिकडे जायला अपॉर्च्युनिटी मिळणार आहे. त्याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर आहे, कंपनीचे रिक्वायरमेंटस आहेत. पण जे 8-10 वर्ष एक्सपिरियन्सवाले इंडस्ट्रीमध्ये जे काम करतायत त्यांना माहिती आहे. पण हे मी जर याच्यातून भलं करण्याचा प्रयत्न झाला माझ्याकडून किंवा त्यांचं काही भलं झालं तर परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांचं भलं हो, त्यांना आणि पुढे काही संधी मिळतील.